मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून या आरक्षण सोडतीला तीव्र आक्षेप घेण्यात आला. मात्र या आक्षेपांना नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. शिवसेना उबाठा पक्षाकडून घेण्यात आलेले आक्षेप हे नियमांना धरून नव्हते असं मिसाळ म्हणाल्या. उबाठा शिवसेनेचे आक्षेप नोंदवून घेण्याचं काम केल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईचं महापौर आरक्षण यावेळी अनुसूचित जमातीसाठी राखीव न झाल्यामुळे शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी आक्षेप घेतला. अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी संबंधित महापालिकेत 3 जागा असणं गरजेचं असतं, त्याप्रमाणे आपण 4 शहरांसाठी चिठ्ठ्या टाकून आरक्षण सोडत काढली असं त्यांनी सांगितलं.
लोकसंख्येवाईज त्याचप्रमाणे एसटीचं जेव्हा आरक्षण काढलं, आपण एसटीचं एक आरक्षण काढलेलं आहे आणि ते कल्याण डोंबिवली हे मिळालेलं आहे. त्याच्यात नियम असा होता की ज्या महानगरपालिकेमध्ये 3 सीट आहेत तिथेच आपण एसटीचं आरक्षण काढू शकतो. त्याप्रमाणे आपल्याला आपण 4 शहरामधनं ती चिठ्ठ्या टाकल्या आणि एक आरक्षण एसटीचं काढलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण एससीचं आरक्षण काढलेलं आहे, त्याच्यामध्ये 3 महानगरपालिकेमध्ये एससीचं आरक्षण होतं आणि 3 महानगरपालिकेतल्या 2 महानगरपालिकेमध्ये महिलांची चिठ्ठी काढलेली आहे. की ठाकरे गटाचे आक्षेप हे कुठल्याही नियमाला धरून नव्हते. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना मुंबईमध्ये जे आरक्षण पाहिजे होतं त्यासाठी काय करता येईल या पद्धतीचा आरडाओरडा त्यांनी केला. आपण त्यांना बऱ्याच वेळा विचारलं की आणि त्यांनी आक्षेप नोंदवणं हा त्यांचा हक्क आहे. त्यांनी जे ऑब्जेक्शन आता घेतलेलं आहे त्याच्यावर प्रशासन आणि आमचं म्हणणं आहे की हे नियमानुसार प्रशासनाने पूर्ण कारवाई पूर्ण केलेली आहे. त्यांचे ऑब्जेक्शन जे काय असेल ते आम्ही विचारात घेऊ.
आरक्षण सोडत पद्धतीमध्ये चक्राकार पद्धत पाळली गेली नसल्याचा शिवसेना उबाठा पक्षानं आरोप केलाय. 2019 आणि 22 मध्ये मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित असताना आता त्याच वर्गाला आरक्षण का असा सवाल शिवसेना उबाठा पक्षाच्या किशोरी पेडणेकर यांनी केला. मुंबईत असे अनेक क्षेत्र आहेत जिथे ओबीसी समुदाय राहतो, त्यांच्या प्रतिनिधींच्या नावांची कोणतीही चिठ्ठी सोडली टाकण्यात आलेली नाही असं त्या म्हणाल्या.
2019, 2022 हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं, ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे 2 उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली, म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो.
या आक्षेपांवरही मिसाळ यांनी उत्तर दिलं. ज्या महापालिकांमध्ये आधी ओबीसी प्रवर्गाचे महापौर झाले होते त्या महापालिकांना ओबीसी आरक्षण सोडतीत घेतलं नाही. त्यानंतर मराठी अद्याक्षरानुसार 8 महापालिकांचं आरक्षण काढण्यात आलं असं त्यांनी सांगितलं. या संपूर्ण आरक्षण सोडत प्रक्रियेचं थेट चित्रीकरण करण्यात आलंय आणि संपूर्ण प्रक्रिया थेट दाखवण्यात आली असं सांगत कुठल्याही प्रकारची मनमानी करण्यात आलेली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनीही या आरक्षण सोडत प्रक्रियेवर गंभीर आरोप करत ही संपूर्ण सोडत पारदर्शक नसल्याचा आरोप केला आहे. आरक्षण सोडतीवर विरोधकांनी घेतलेल्या आक्षेपांवर भाजपानं टीका केली. आक्षेप घेणाऱ्यांनी नीट अभ्यास केला असता तर बरं झालं असतं, हा आक्षेप फेक नरेटिव्हसाठी आहे अशी टीका त्यांनी केली. मुंबईत येत्या 2 ते 3 दिवसात सभागृह नेता निवडला.